उद्योग आणि राज्य शासन मिळून मोठ्या संख्येने युवकांना कौशल्य प्रशिक्षण देऊन रोजगारक्षम करणे शक्य आहे. त्यासाठी उद्योगांनाही मोठ्या प्रमाणात प्रशिक्षक मनुष्यबळाची आवश्यकता असतानाच तसेच एक सामाजिक जबाबदारी म्हणून युवकांना कौशल्य पुरवण्यासाठी पुढे यावे, असे आवाहन राज्याचे कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी केले. Maharashtra Chambers of Commerce, Industries and Agriculture येथे व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण विभागाच्या वतीने आयोजित उद्योजक व औद्योगिक आस्थापनांच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी एम सी सी आय एचे अध्यक्ष संजय किर्लोस्कर, महासंचालक प्रशांत गिरबाने, माजी अध्यक्ष मुकेश मल्होत्रा, प्रदीप भार्गवा, दीपक करंदीकर आदी उपस्थित होते. कौशल्य विकास विभागासाठी जागतिक बँकेकडून एक हजार दोनशे कोटी रुपये मिळाले असून मित्रा संस्थेच्या प्रयत्नातून आशियाई विकास बँकेकडून चार हजार दोनशे कोटी रुपये मिळणार आहेत. यातून दरवर्षी शंभर I T आयचे आधुनिकीकरण व अद्ययावतीकरण करण्यास सर्वांगीण विकास करण्यात येणार आहे. कालसुसंगत नवीन अभ्यासक्रम सुरू करण्यासह नवीन युगाला आवश्यक तंत्रज्ञानाचे ज्ञान देण्यात येणार आहे. कौशल्य विकास मंत्री लोढा यांनी पुढे माहिती दिली. औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचा विकास तसेच अभ्यासक्रम निर्मिती, त्यांचे संचालन आदींसाठी सार्वजनिक खाजगी भागीदारी अर्थात पी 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 धोरण राबवण्यात येणार आहे. त्यासाठी राज्य शासनाचा अधिक प्रमाणात निधी पुरवण्यात येणार असून लवकरच त्याबाबतचे निधीचे प्रमाण निश्चित करण्यात येईल. यावेळी मंत्री लोढा यांनी उपस्थित उद्योजक, उद्योग संघटनांचे प्रतिनिधी आदींकडून राज्य शासनाच्या आगामी धोरणाच्या अनुषंगाने व भविष्यातील उपक्रमाच्या अनुषंगाने विविध सूचना जाणून घेतल्या. त्यावर सकारात्मक कार्यवाही करण्यात येईल, असेही त्यांनी यावेळी सांगितलं.